भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे नवनियुक्त खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे दिल्ली येथे खासदार पदाची शपथ घेतल्यानंतर प्रथमच भंडारा शहरात दाखल झाले आहेत. आल्यानंतर खासदार प्रशांत पडोळे यांनी मोटरसायकलवरून भंडारा शहराचा दौरा करीत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. तसेच या समस्यावर उपाययोजना करण्यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत. यावेळी त्यांनी शहरातील खड्डे, रस्ते, पाणी पुरवठा, उद्यानाचे इत्यादी ठिकाणी पाहणी करत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. भंडारा जिल्ह्याची अवस्था 40 वर्षापूर्वी होती त्यापेक्षा बिकट झाली आहे, अशी प्रतिक्रिया खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी यावेळी केली आहे.
सर्वप्रथम मी भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील जनतेचा आभार मानतो, ज्यांच्या कारणानं या देशातील सर्वोच्च पदावर त्यांनी मला तिथं पाठवलेलं आहे. प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आपण सगळ्यांनी जो मला मदत केलेली आहे, आपल्या सगळ्यांचा मी आभार मानत आहे. आज माझा येण्याचा इथं पहिलाच दिवस आहे. पहिलं अधिवेशन संपवून मी इथं आलेलो आहे आणि येतानाच बघितलं मी सकाळी तर कमीत कमी 100 लोक माझ्या घरावर आले आणि विचार केला की भंडाराचे जे प्रश्न आहेत त्याच्यासाठी तुम्ही काय कराल. तर आज दुपारपासून आपले नगर परिषदचे CO, PWDचे इंजिनियर आणि नॅशनल हायवेचे जे इंजिनियर आहेत त्या सगळ्यांना घेऊन आम्ही भंडाऱ्यामध्ये फिरलो आणि प्रश्न जाणण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आम्हाला या भंडारा जिल्ह्यातील जी अवस्था आहे ते 40 वर्षापूर्वी जी होती त्याच्यापेक्षा जास्त खराब आज आम्हाला इथं आढळलेली आहे. त्याच्यामध्ये रोड आहेत, रोडमध्ये माणूस चालला जाईल, लहान मुलं तिथं दबून जाईल, म्हणजे दिसतच नाही, एवढे मोठे मोठे इथं गड्डे आहेत. त्याच्यामध्ये पाणी साचलेलं आहे, त्याच्या कारणानं गाड्यांचे ॲक्सिडेंट होत आहेत, शिकणारे मुलं आहेत ते पळत आहेत आणि ॲक्सिडेंटचं प्रमाण जे आहे ते इथं वाढलेलं आहे. तर त्यांना आम्ही सोबत घेतलं आणि त्यांना निर्देशन केलं. ते म्हणतात का 2 दिवसामध्ये आम्ही इथं काही नाही करू, टेम्पररी व्यवस्था करू, कारण की पावसाळा लागलेला आहे. त्यांना पूर्ण टोटल परमनंट सोल्युशन द्यायचं असेल तर 2 महिन्याच्या नंतर आपण ते कामं मंजूर करून परमनंटली आपण त्याला सॉल्व्ह करू, असं त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि आम्ही पण त्यांना निर्देश दिलेला आहे की तुम्ही लवकरात लवकर करा, पहिले टेम्पररी व्यवस्था करा, मग आपण परमनंट करूया आणि कुठे माझी मदत लागली तर आपण करूया. याच्या व्यतिरिक्त आम्ही इथं बगीच्यामध्ये बघितलेलं आहे, तर भंडाऱ्यामध्ये शहरामध्ये एकही असा बगीचा आढळलेला नाही का जिथं आपण आपल्या फॅमिलीला फिरवू शकतो, आपल्या लहान बाळाला घेऊन तिथं जाऊ शकतो. तिथं पूर्ण जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये एवढा कचरा आणि घाण आहे का तिथं आम्हाला ते दारूच्या बोटला दिसल्या आणि तिथं ते आपल्या यंग पिढीला खराब करण्याचं काम इथं काही लोक करतायत, ड्रग्स ते घेतायत आणि दारूच्या बोटला आणि व्यसनाच्या अधीन आपली समोरची पिढी जात आहे. तर त्यांना सुद्धा आम्ही सांगितलं की तिथं सिक्युरिटी द्या, काहीतरी द्या आणि त्यांना कारवाई करा. आणि याच गोष्टीसाठी आपण कलेक्टरला सुद्धा आता पत्र देत आहोत. मग ते रेतीचं उत्खनन असो, मॅग्नीजचं काम असो, चोरीचं काम असो, की आपले नशेडी आपल्या समोरच्या पिढीला बनवत आहे, ते थांबण्याचं काम कुठं नाही कुठं या सरकारनं केलं पाहिजे आणि या आपल्या अधिकाऱ्यांनी केलेलं पाहिजे. इथं भंडाऱ्याच्या विकासासाठी तुम्ही बघत असाल तर ज्वलंत जो उदाहरण आहे तो उदाहरण म्हणजे आपल्या पाण्याचा आहे. आज फिल्टर प्लांटला पण आपण गेलो आहे, तिथं पण ते पाण्यामध्ये किडे पडलेले आहेत. आता याला ते किड्याचं पाणी आपण पिऊ का आणि बिमार होऊ का? दुसरा नाग नदीचा इथं प्रॉब्लेमच आहे. नाग नदीचा जेवढी घाण आहे, केमिकलयुक्त पाणी आहे, सांडपाणी आहे, ते सगळं वैनगंगाला येते आणि वैनगंगाचं वाहतं पाणी राहिलं तर फिल्टर होत राहते, पण वाहतं पाणीच नाही, थांबलेलं पाणी आहे, तर बिमारी आपणच घेऊ का? समोरची पिढी कशी होईल? येणाऱ्या काळामध्ये मोठमोठ्या बिमाऱ्या होतील, गॅस्ट्रो, पोटाचे प्रॉब्लेम हे तर किडनीचे विकार होणारच आहेत, पण समोर जाऊन कॅन्सरियस जे बिमाऱ्या, डिसिजेस आहेत ते वाढतील. पण याला परमनंटली सोल्युशन करण्याचं काम आहे आणि निर्देश देण्याचं काम आहे. त्याच्यावर काय करता येईल हे सुद्धा कलेक्टर साहेबांशी चर्चा झालेली आहे आणि समोरच्या काळामध्ये काय करता येईल, परमनंट सोल्युशन काय करता येईल आपल्याला बघू. दिल्लीमध्ये राहुलजी गांधीच्या त्यांच्या अधिकारामध्ये आपण इथं मार्गदर्शनात आपण ही निवडणूक लढवली आणि आपण निवडून आलो. पहिले अधिवेशन संपलं, त्याच्यामध्ये त्यांनी नीटचं ज्वलंत उदाहरण तिथं घेतलेलं आहे. मणिपूरचे जे प्रॉब्लेम होते, अत्याचार महिलेवर झाले आहेत ते सुद्धा गेले, पण त्याला सरकार हे काम काही करतच नाही. भूलथापा देण्याचं काम आहे यांचं. यांच्याकडे जुनेच मुद्दे आहेत, नवीन मुद्दे त्यांच्याकडे काहीच नाही. आणि आता नवीन 4 महिन्यावर इलेक्शन आलेले आहेत विधानसभेचे, maharashtra चे, आपल्या सगळ्यांना माहीतच आहेत. त्याच्यामध्ये लाडली बहीण आहे. आता तुम्हाला माहीतच आहे की स्वतःच्या बहिणीच्या विरोधामध्ये हे लढतात, त्यांना मदत नाही करू शकत, तर हे सामान्य लोकांना काय मदत करतील? प्रत्येकाची जे बहीण आहे, माझी बहीण आहे, आपल्या सगळ्यांची बहीण आहे, त्यांची काय मदत करतील? या भूलथापा देण्याचंच कारण आहे. ज्यांनी सांगितलं आहे सरसकट प्रत्येक जणाला मदत करायला पाहिजे, पण प्रत्येकाला करू नाही शकत. आणि आपण सगळ्यांनी छापलेलं आहे का किती लोकांना इथं मदत मिळत आहे, किती पर्सेंटेज आहे, प्रत्येक महिलाला मदत द्यायला पाहिजे. आणि 1500 म्हणजे काय काय होते आजच्या डेटमध्ये तेवढ्या याच्यामध्ये? सिस्टम ऐसे होना की त्या महिलेला गरजच नाही भासली पाहिजे त्या 1500 रुपयाची की कोणत्या योजनेची. त्याची एवढी ताकद तशी वाढायला पाहिजे, पर कॅपिटा इन्कम प्रत्येक माणसाच्या आणि त्या बाईचा वाढायला पाहिजे की स्वतःचे प्रश्न त्यांना सॉल्व्ह करायला पाहिजे. ह्या गोष्टी सोडून भूलथाप करण्याचंच काम हे सरकार करत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे जनतांनी आम्हाला साथ दिला आहे, मला असा विश्वास आहे की महाविकास सरकारीचीच सरकारच इथं येणार आहे. समोर जाऊन शनिवारी आमचे नाना भाऊ इथं मुख्यमंत्री बनणार आहेत, याला काही दोमत नाही. त्याच्यानंतर भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या तसा महाराष्ट्राचा कसा विकास करता येईल हे आपल्या सगळ्यांना दाखवून देऊ, एवढेच आपल्या सगळ्यांना वचन देतो. धन्यवाद. येणाऱ्या काळामध्ये CS साहेब आणि डीन आणि मेडिकल कॉलेज सुद्धा पण आता भंडारा जिल्हा सुद्धा मंजूर झालेला आहे आणि तो लवकरात लवकर किती सुरुवात होईल, त्याची बिल्डिंग कसे बनेल, त्याचे निर्देशन देण्याचं काम आपण या काळामध्ये आपण करणार आहोत. मेडिकल फील्ड मला सगळे या आरोग्यासंबंधी जेवढे प्रश्न आहेत मला अवगत आहेत. मी जवळपास इथं 20 ते 25 वर्ष इथं मी मेडिकल फील्डमध्ये काम केलेलं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये PHC मध्ये.